बातमी सिंधुदुर्गमधून. सिंधुदुर्गातील वक्फ बोर्डाच्या 156 जमिनींची यादी, वक्फ बोर्डाच्या 156 जमिनींची यादी Jai Maharashtra च्या हाती लागलेली आहे. सिंधुदुर्गमधल्या 50% जागा या वक्फ बोर्डाकडे आहेत. मंत्री नितेश राणे यांनी हा दावा केलाय. 156 जमिनींची यादी Jai Maharashtra च्या हाती लागली आहे. सिंधुदुर्गमधल्या 156 जमिनी या वक्फ बोर्डाच्या ताब्यामध्ये असल्याचं म्हटलं जात आहे. या संपूर्ण प्रकरणी मंत्री नितेश राणे यांनी देखील दावा केल्याचं पाहायला मिळतंय.
वक्फ बोर्ड सारखा हा जो काही कायदा आहे, काय जो बोर्ड आहे, तो आपल्या देशामध्ये आपल्या देशाला इस्लामिक राष्ट्र बनवण्याच्या दृष्टिकोनातून पाऊल टाकण्यासाठी हे सगळे प्रयत्न या लोकांचे चालू आहेत. सुदैवाने आज आपल्या देशात आणि राज्यात हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, हिंदुत्ववादी विचाराचे प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री आहेत. तुम्ही विचार करा, अगर महाविकास आघाडीचं सरकार असतं तर आतापर्यंत आपल्या सिंधुदुर्गाचे 50-60% जमिनी किंवा 156 जे आपण ते त्या वक्फ बोर्डला देऊन पण टाकले असते.
दरम्यान या सगळ्या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूया.
मंत्री नितेश राणे यांनी एक खळबळजनक दावा केला होता की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 50 ते 60% ज्या जमिनी आहेत त्या वक्फ बोर्डाच्या आहेत आणि यामध्ये पाहिलं तर 156 ठिकाणी यांच्या जमिनी असल्याचा जो दावा होता तो नितेश राणे यांनी केला होता. यानंतर एक यादी आहे ती Jai Maharashtra च्या हाती लागलेली आहे. यामध्ये बघितलं तर देवगड, कणकवली, कुडाळ व मालवण या ठिकाणी सर्वाधिक वक्फ बोर्डाच्या जमिनी आहेत. यामध्ये बघितलं तर मालवण येथे सर्वाधिक जमिनी आहेत, तर सावंतवाडी आणि वेंगुर्ले येथे बघितलं तर प्रत्येकी एक एक जमीन आहे. अलीकडेच आंबोली सिंधुदुर्ग येथे हिंदू धर्म परिषद झाली होती आणि या हिंदू धर्म परिषदेमध्ये मंत्री नितेश राणे यांनी हा दावा केला होता की सिंधुदुर्ग जिल्ह्यात जवळजवळ वक्फ बोर्डाच्या 156 जमिनी आहेत आणि त्यानंतर ही जी 156 जागांची यादी आहे ती Jai Maharashtra च्या हाती लागलेली आहे आणि त्यामुळे आता या वर काय पुढे प्रतिक्रिया उमटतात हे पाहावं लागेल. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, वेंगुर्ले, सिंधुदुर्ग.